आनंद व्हावा ओव्हरफ्लो, मजा कधी होऊ नये लो, संपत्ती आणि कीर्तीचा वर्षाव हो, असा तुमचा दिवाळी सण असो. 2025ची दिवाळी आपणास आणि आपल्या परिवारास सुख, समृद्धी, यश, भरभराट, यशदायी आनंदाची, आरोग्यमय आणि अपेक्षित स्वप्नपूर्तीची, प्रेरणादायी, वैभवशाली जावो, हीच आई महालक्ष्मीकडे प्रार्थना. जुन्नर तालुक्यातील तसेच पुणे जिल्ह्यातील अनेक युवकांच्या गळ्यातील ताईत, आळेफाटा नगरीतील एक हसतमुख, डॅशिंग व्यक्तिमत्व, वंचित वर्गासाठी नेहमीच धावून जाणारे शोषितांचा आवाज, माननीय सुरेश केदारी साहेब यांच्यातर्फे व केदारी परिवारातर्फे सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट आणि नातेवाईक, त्याचबरोबर हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.